शरणपूर गोळीबार प्रकरणातील परत जिल्ह्यात पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या पवार गँगच्या म्होरक्यास नाशिक शहर पोलिसांनी रविवारी सिने स्टाईल गावकऱ्यांच्या वेशात 10 किलोमीटर पाठलाग करत नांदगावमध्ये अटक केली. या म्होरक्याने साथीदारांच्या मदतीने सराईत गुंड हर्षद पाटणकर याला संपविण्यासाठी गोळीबार केल्याचे समोर आले आहे. अटकेनंतर संशयित हात जोडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणाला. राहुल मच्छिंद्र पवार असे अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, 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 कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा.
संशयित हर्षद पाटणकर याचा संशयित राहुल पवार हा मित्र आहे. मात्र दोघांमध्ये काही महिन्यांपासून वर्चस्ववाद दहशतीतून खटके उडाले आहेत. दोघांच्या स्वतंत्र टोळ्या आहेत. कॅनडा कॉर्नर, शरणपूरसह अन्य भागात आमचेच वर्चस्व आहे हे दाखविण्यासाठी दोन्ही टोळ्या एकमेकांविरोधात मैदानात उतरल्या असून 3 नोव्हेंबरला रात्री बेथेल नगरात टोळी युद्धासह गोळीबार करण्यात आला. गोळीबारात पवार गँगचा सक्रिय सदस्य भूषण रोहिदास पवार हा जखमी झाला. तपासात हर्षद पाटणकरचा खून करण्याच्या उद्देशानं हा हल्ला झाल्याचं उघड झालं होतं. संशयित राहुल पवार नांदगावात असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून त्याला गजाआड केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.